माध्यमातून ती विकेट हॅट्रिकसाठी दोन हजार दोन विकेट आल्या. आता एक आली तर नक्कीच प्रणय गायकर यांच्या एटीएमच्या एटीएम मधून दोन हजार रुपये मायनस होते. दोन्ही बाजूने आग लागले. कैलास दोरे त्या ठिकाणी आहेत. षटकार हॅट्रिकसाठी दोन हजार या ठिकाणी प्रणय गायकर अगदी वडवळ टीमला सपोर्ट करताना. टीम पोहोचले दोन वरती आणि दोन एक वरती आणि आपण पाहिला एक अंकावरती दोन झटके बसले. वडवळ टीमचे आपण पाहायला गेलं थोडीशी संघर्षाची परिस्थिती, स्ट्रगल करताना. पण आजच्या रात्रीमध्ये सुपर फाय मध्ये मनोहर पाटील यांच्या पाचगाव टीमला प्रवेश केला. आनंदाचं वातावरण आहे. यावरचा बॉल इनसाइड आउटला, डीप बॅकवर्डला, खाली क्षेत्र. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ बॉल घेतोय, बाउंड्री लाईनची भेट. It's four runs. चार धावा, पाच धावा धावफलकावरती. या मागच्या बॉलवरती चार चौकार आला. पाच धावा देऊन धावफलकावरती लागल्या जातील अद्यापर्यंत. बॉलला डीप बॅकवर्डला, फिल्डर नव्हता, खाली क्षेत्र, परंतु आपण पाहायला गेलो बॅटर प्रणय मा प्रभात मते आणखीन एक दर्जेदार. प्रभात मते म्हटलं तर नक्कीच या टीमचा रायझिंग स्टार आहे. तो दाखल झाला. पहिल्याच बॉलवरती चौकार त्याने ठोकला. टीम पोहोचली पाच या अंकावरती. पहिलं षटक आपण पाहतो संपलं आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर टीम निधी इलेव्हन घोडील कसलगण जाऊन पोहोचले पाच या अंकावरती. दोन विकेट. आधी आपण पाहिला अनिकेत पाटील शून्यावरती बाद झाले. तदनंतर अगदी भावेश पाटील या पाटील ब्रदर्स बाद झालेत. आता कुणाल नाईक आणि प्रभात मध्ये डाव सावरायचा. सुरुवातीला सुरुवात कठीणच असते. तुम्हाला ठेवायचं असं सातत्य, पार्टनरशिप बिल्ड करावी लागेल. आता का पार्टनरशिपची खूप गरज आहे. असं म्हणतात ना, अवघड आहे म्हणून सोडून दिलं असं हे स्वराज्यात देखील घडलं नसं. त्यामुळे आपण पाहिला सुरुवात नेहमी कठीणच असते. तुम्हाला संघर्ष करावा लागेल सुरुवातीला. सहज त्या तुमचं दैनंदिन जीवन असू द्या की क्रिकेटचा खेळ, संघर्ष तुम्हाला करावाच लागतो. पण त्यावर दुसरा गोलंदाज टाइम अलर्ट असेल दोन्ही टीमसाठी या ठिकाणी. आता क्षेत्ररक्षण करते वडवळ टीम. टाइम अलर्ट असेल तुमच्यासाठी. वीस मिनिटाचा अवधी आहे चार षटकांसाठी, कारण शेवटची रात्र एक्स्ट्राचे मॅचेस आजच्या दिवसामध्ये, त्यामुळे वारंवार सूचना आयोजकांच्या माध्यमातून येतं. वेळेचं बंधन असेल. येस, बॉलर तयार विशाल सकपाल. फुला लेनचा बॉल, अलग the carpet हा बॉल केला. डीप काउ कॉर्नरला क्षेत्ररक्षण आहे. एकच धाव या बॉलवरती प्राप्त होईल. कुणाल नाईकला टीमला टीम पोहोचेल आता सहा अंकावरती, सहा धावा. आज पहिला संडेचा दिवस, रविवारची रात्र. यावरचा बॉल लॉफ्टेड, इनसाइड आउटचा फटका व्ही शेप मध्ये. यावर कमालीचा स्ट्रोक ठोकतोय प्रभात मते या बॉल वरती षटकार.
टीम पोहोचले आता बारा अंकावरती. मनीष मेहतर यांच्या माध्यमातून लगातारच्या तीन चौकडांसाठी या ठिकाणी हजार रुपयाचा कॅश प्राईज झाला. मनीष मेहतर सारंग आमचे त्यांच्या माध्यमातून लगातार तीन चौकडांसाठी आलाय हजार रुपयाचा कॅश प्राईज. परंतु यावच बारा धावा. प्रभात मते नावाप्रमाणे खेळ करतोय. सूर्योदय झाला घोडीदेव कसलखंड टीमचा. यावरचा बॉल बीट केला. कमबॅक खूप महत्वाचं असं. Vishal Sakpal, comeback always better than setback असं म्हटलं जातं आणि तुम्हाला कमबॅक करावंच लागतं. एका बॉलवरती बॅटर हावी ठरतो, दुसऱ्या बॉलवरती लगेचच यावंच विशाल सकपाल कमबॅक करतात आणि एक करायचं असतं. हे घडलं मैदानाच्या आतमध्ये घडत असतं, कारण दोन यावच ताकदवर ट्रम्प कार्ड खेळाडू एकमेकांसमोर येत असतात, तेव्हा हे चित्र आपण सातत्यानं पाहत असतो. आता विशाल सकपाल पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅक वर तयार. खूप लॉंग रनअवे त्यांचा आपण पाहतोय. Right arm over the wicket. यावरचा फटका शॉट क्रिएट केला, कमालीचा फटका, पण तू सीमारेषा करेल का clear? Yes, no doubt. Umpire's call, it's four runs. नक्कीच एक चौकार आला मनीष मेहतर यांच्याकडून लगातार तीन चौकारासाठी हजार रुपये या ठिकाणी सोळा धावा धावफलकावरती लागल्या. मुख्य मान्यवरांचा आपण पाहायला गेलं आज नक्कीच मांदी आली या व्यासपीठावरती पाहायला मिळेल, कारण आपण जर पाहायला गेलं तर आयोजकांवरती खूप सारा प्रेम आहे आणि त्यांची आपण पाहिलं आज मुख्य व्यासपीठ खचाखच भरलेलं दिसेल. यावरचा बॉल फुल टॉस बनवला मित्र म्हणून आणि बॉलला पाठवलं पुन्हा एकदा अगदी लॉंग ऑन सीमा पार. आणखीन एक या बॉल वरती आलाय चौकार, दोन लगातारचे चौकार. स्कोर कार्ड वरती थोडासा बदल, टीम पोहोचले वीस या अंकावरती. नक्कीच आपण पाहतोय आसुर्डी गावाचे उद्योजक या ठिकाणी सचिन दादा ठोंबरे आणि रविदादा जाधव यांच्या माध्यमातून कसलखंड टीमच्या बॅटरसाठी प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपयाचा कॅश प्राईज. यावरचा बॉल आहे गलीमध्ये, क्षेत्ररक्षक शॉर्ट थर्ड मानला. एक single outer edge of the bat होती. या बॉलवरती एक सिंगल यावच प्रभात मतेला मिळाली जाईल. टीम पोहोचेल आता एकवीस अंकावरती. सचिन दादा उंचा उल्लेख केला, एक दानशूर व्यक्तिमत्व पाहायला गेलं तर नक्कीच प्रत्येक टीमला सपोर्ट असतो. आता अनिल पाटील यांचा संघ खेळतो, चांगले मित्र आणि सचिन दादा ठोंबरे आणि रवी दादा जाधव यांच्या माध्यमातून प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपये. आणि दोन षटकं संपली. दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीम निधी इलेव्हन घोडीलदेव कसलखंड जाऊन पोहोचले एकवीस या अंकावरती. लॉस ऑफ टू विकेट, दोन गडी बाद झाले, एकवीस धावा.
एकवीस धावा धावफलकावरती आहे. दोन षटकं संपली. प्रत्येक षटकाराला सचिन दादा ठोंबरे, रविदादा जाधव यांच्या माध्यमातून पाचशे रुपये. मनीष मेहतर यांनी लगावलं होतं तीन चौकाराला हजार रुपये. पण ते आपण पाहतो आता षटकारासाठी पर आपण पाहतो मुख्य मान्यवर या ठिकाणी आपण पाहतो जे उद्घाटन प्रसंगी आपल्याला नक्कीच त्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. चाळीस चाळीस खरं तर हा ब्रँड आहे आणि ते आपण पाहायला गेला पप्पू शेठ थोरवे आपण त्यांना पाहतो मुख्य व्यासपीठावरती. संदीप दादा जाधव आमचे आहेत, रुपेश जाधव या ठिकाणी ते उपस्थित आहेत, माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत माझगाव. खूप सारी मोठी स्पर्धा त्यांची देखील येते थोड्याच अवधीमध्ये, थोड्याच दिवसात.
नक्कीच यश या ठिकाणी आपण मंचावर पाहतोय. सन्माननीय विश्वनाथ पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. दिगंबरजी सालेकर, मंगेशजी बांदल, कल कमलेश पाटेकर, प्रदीपजी भवर टेंभेनाका ठाणे येथून अलंकारतात, ते सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित राहिलेत. त्याचबरोबर आमचे संतोषजी कडव, कृष्णा पवार असे सर्व मान्यवरांची मांदियाळी आपण मंचावर पाहतोय. सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. घेऊन जातोय मैदानाच्या आतमध्ये. यश
यस मैदानाच्या आतमध्ये दोन षटकं संपली आणि धावा एकवीस धावफलकावरती. निधी इलेव्हन घोडील कसल टीमच्या दोन विकेट लवकर डाऊन झाला. आता डाव सावरला प्रभातनं, आक्रमण करावं लागेल. डीप बॅकवर्डला पंच दिला, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, सिंगल कंप्लीट, दुसरीसाठी निघाले त्यावेळेस प्रभात. डायरेक्ट थ्रो होता, पाच कमालीचा थ्रो आला बिलाला, कमालीचा फिल्डिंगचा प्रदर्शन ओम साई वडवल टीमच्या फिल्डर कडून पाहायला मिळालं. दोन धावा कंप्लीट झाल्या. या बॉलवरती टीम पोहोचेल आता तेवीस या अंकावरती. नरेश दलवी सर सांगतात तेवीस धावा. आणि आपण पाहायला गेलं आता आक्रमण करावं लागेल. सिंगल डबल वरती भर देणं गरजेचं आहे, परंतु त्यापेक्षाही आक्रमण, कारण ओम साई वडवल म्हटलं खालापूर तालुक्यातील सर्वात ताकदवर टीम. सध्याच्या काळात भन्नाट फॉर्म मध्ये या टीमचा परफॉर्मन्स आपण पाहतोय आणि त्यांच्या विरोधात निधी इलेव्हन घोडीलदेव कसलखंड पनवेल तालुक्यातील दादा संघ ओळख आहे. प्रभात मध्ये कुणाल नाईक आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये अजून एक बाजूने किल्ला लढतोय प्रभात, दुसऱ्या बाजूनं टॉस साठी या नेक्स्ट मॅच रिसवाडी टीमचा कॅप्टन आणि वाणिवली टीमचा कॅप्टन, वाणिवली शरद टीमचा कॅप्टन आपण टॉस साठी या. परंतु या बॉल वरती आलाय चौकार, चौकाराची गरज होती. हा मच निडेड चौकार आला, दमदार आमदार ट्रॉफी मधील दिमागदार चौकार.
प्रणयला आपण पाहतो तिसरं षटक हाताळतो आणि यावर चौकार आला. टीम पोहोचले सत्तावीस. नेक्स्ट मॅच असेल डी गटातील वाणिवली शरद त्यांच्या विरोधात शिवन्या इलेव्हन रिसवाडी. दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला विनंती आहे आपण टॉससाठी या. ऑफिशियल कॉल दोन्ही टीमसाठी. वाणिवली शरद त्यांच्या विरोधात शिवन्या इलेव्हन रिसवाडी टीमच्या कॅप्टनला विनंती आहे आपण टॉससाठी या. प्रभात मध्ये ब्रँड ऑफ कसलखंड, काय कमालीची बॅटिंग पाहतो. यावेळेस बॅटची कडा, क्लिअर साऊंड ऐकायला आला होता. कीपर बीट झाल्या, त्यांना माहिती आहे या विकेटचं महत्व. प्रभातच्या यावेळेस कॅच ड्रॉप केल्या. सोडशील झेल तर होशील फेल, हा क्रिकेटचा मंत्र आहे. यष्टांच्या मागे होते कीपर आविष्कार आणि तो झेल सोडला. आणि अगदी एक एक झेल खूप महत्वाचा, एक एक चुकी तुम्हाला नक्कीच दुसऱ्या सत्रामध्ये आठवण करून देईल. कदाचित यानंतर अगदी मोठा फटका आला तर जरूर थोडासा टेन्शन मध्ये आविष्कार पाहायला मिळतील. परंतु टीमची टोटल पोहोचले आता सत्तावीस अंकावरती, ट्वेंटी सेव्हन. चला दोन्ही टीमच्या कॅप्टन वाणिवली शरद त्यांच्या विरोधात फाईट देताना शिवन्या इलेव्हन रिसवाडी. दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला विनंती आपण टॉससाठी लगेच या. प्रणयला आपण पाहतोय आता तिसरं षटक मैदानाच्या आतमध्ये. आधी वैभव चालके लेदर खेळाडू, लेदरचा खेळाडू त्याला पाहिलं. यावरचा बॉल व्ही शेप मध्ये आणखीन एक sweet sound of the bat, बॉलला पाठवलाय सीमा पार. जल्लोष होतोय रत्नागिरी ते चिपळूण. भावा मार तू उचलून उचलून, it's maximum षटकार. कॅप्टन प्रतीक खरमोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. तेहतीस धावा धावा धावफलकावरती आहेत. शिवन्या इलेव्हन रिसवाडी टीमच्या कॅप्टनला विनंती करतो टॉस साठी या. चाळीस चालीचे ब्रँड आहे, परंतु धावफलकावर धावा आहे तेहतीस आणि त्या ब्रँडचे ब्रँड अम्बॅसिडर आपण पाहिलं त्यांची उपस्थिती, शुभ आगमन पाहिलं कालच्या रात्रीमध्ये. नक्कीच दुसऱ्यांदा अगदी मी तर म्हणेन एक विक्रम त्यांच्या नावावरती कर्जत खालापूर विधानसभामध्ये पाहायला गेलं. साई समर्थ जय हनुमान वानिवली या नावाने संघ खेळताना दिसेल. अजित लबडे त्या टीमचे पुरस्कर्ते. तेहतीस धावा धावफलकावर. स्पीड अप करा मित्रांनो, टाइम अलर्ट आहे. ही सूचना पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून पोहोचवत आहे. शेवटची रजनी आहे, कारण आज mega final semi final finals या ठिकाणी खेळण्यात आहेत एक्स्ट्रा सामन्यात. यावेळेसचा बॉल शॉर्ट क्रिएट करण्याचा प्रयत्न, गोलंदाज हुशार आहे परंतु बॉल चाललाय डीप थर्डमॅनला, आउटफील्ड आहे फास्ट. यस, बॉल जाईल आउट ऑफ the rope. या बॉल वरती आलाय आणखीन एक दमदार आमदार ट्रॉफी मधील चौकार प्रभात मतेच्या बॅटमधून.
सदतीस धावा धाव फलकावरती आणि मुख्य व्यासपीठावरती नक्कीच आपण पाहतो सन्मान्य महेंद्र शेठ थोरवे, विद्यमान आमदार त्यांचे बंधू अगदी सन्माननीय पप्पू शेठ थोरवे यांना मुख्य उपस्थित आपण पाहतो. सदतीस धावा धाव फलक, हुकचा फटका, मिस टायमिंग, बीट झाल्या. मित्र सरप्राईज झाले, टेक ऑफ केलं होतं बॉल, परंतु डबलची संधी आणि यावेळेस पहा दोन धावा थर्टी आर सर्कलच्या आतमध्ये कंप्लीट केला. अगदी विचार करावा लागेल आता ओम साई वडवळ टीमला. टीम पोहोचले आता निधी इलेव्हन घोडील कसलकण एकोणचाळीस अंकावरती आणि तीन षटकं या ठिकाणी संपली. तीन षटकांच्या समाप्तीनंतर एकोणचाळीस धावसंख्येवरती आपण पाहतोय दोन गडी बाद झाल्यानंतर निधी इलेव्हन घोडील देव कसलकण टीम एकोणचाळीस धावा धावफलकावरती. प्रभात मध्ये बारा चेंडू सदतीस. चला पाणी मैदानाच्या आतमध्ये बारा चेंडू मध्ये सदतीस धावसंख्येची इंडिव्हिज्युअल इनिंग त्याच्या माध्यमातून साकारत. प्रभात मध्ये खेळाडू मोठा आहे, अर्थात मोठा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. जाऊया त्याआधी डीजे कडे धावा धावफलकावरती त्या एकोणचाळीस.
नक्कीच या ठिकाणी यश मी तर कौतुक करेन शुभम मालुसरेचा. एवढी मोठी स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये आपण पाहिले सर तर चाळीस टीम या ठिकाणी त्यांनी जमा केल्या. नुसत्या टीम जमा केल्या नाही तर ऐन मोक्याच्या क्षणी दोन तीन टीम कमी झाल्या असताना आपण पाहिलं रात्रीच्या अगदी दोन वाजता आंबावाड आंबागाव ना आंबागाव टीम अगदी ऐंशी नव्वद किलोमीटरवरून या ठिकाणी उपलब्ध करून दिली. ही ओळख आहे कारण बऱ्याचशा क्रिकेटरशी त्यांचा संपर्क चांगला आहे. अगदी मोठ्यात मोठा I S P L मध्ये जेवढे खेळाडू खेळतात ना त्या सर्वांचा नंबर अगदी त्याच्या मोबाईलमध्ये असतील. नक्कीच त्यांना सुद्धा शुभेच्छा देऊया. खूप मोठी ही स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आपण पाहतोय. गुड्डू गुड्डूसाठी या ठिकाणी पारितोषिक आलं आहे. सरपंच आमचे अनिलदादा पाटील यांच्याकडून पारितोषिक आलंय की फिफ्टी जर मारली तर पाच हजार रुपयाचं पारितोषिक आहे अनिलदादा पाटील यांच्याकडून. कसरकंडचे आमचे सरपंच अनिलदादा पाटील यांच्याकडून गुड्डूसाठी पारितोषिक आहे. पन्नास रन जर केल्या वैयक्तिक तर पाच हजार रुपयाचं पारितोषिक. एक चांगली स्पर्धा आपण पाहतोय, सर्वांची चांगली मेहनत शुभम आणि त्यांची पूर्ण टीम आपण पाहतोय. ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी भरपूर मेहनत घेत आहेत. अगदी हे चौथी रात्र आहे आणि कोणती कमी आपण पाहत नाही या स्पर्धेमध्ये. पटका फसला या ठिकाणी आपण पाहतोय आणि फलंदाज होईल बाद. तत्मध्ये नक्कीच आपण यश बऱ्याचशा टुर्नामेंट आपण पाहिल्या असतील, आयोजक आयोजन करतात, मुलं आयोजन करतात, परंतु मुलांच्या बरोबर पिताश्री असणं ही आणखी एक दुग्ध शर्करा योग आहे. आमचे दीपकजी मालुसरे, मेघनाथजी मालुसरे यांचा खूप सारा सपोर्ट शुभम आणि त्यांच्या पूर्ण टीमला आहे आणि म्हणूनच ही स्पर्धा एवढी मोठी स्पर्धा या ठिकाणी आपण पाहतोय.
हा नक्कीच पाहतोय, कारण अजून एक वैशिष्ट्य आपण पाहिलं, मालिकावारीसाठी बाईक कित्येक स्पर्धामध्ये आपण एल ई डी टीव्ही पाहतो, फ्रीज असतात, परंतु यावेळेस पौदकरांनी शुभम मालुसरे यांचं आयोजन आहे, त्यांनी या ठिकाणी एक चांगला प्लॅटफॉर्म उभा करून त्या लोकल टीम देखील आपण पाहतोय. कदाचित आपल्या गावातल्या अगदी लोकल टीमला ही बाईक त्या मुलाला मिळेल आणि पहिली बाईक त्याच्या स्वप्नात मिळेल. हा चांगली संकल्पना आहे शुभमजी मालुसरे आणि संपूर्ण भैरवनाथ क्रिकेट संघ पौद यांची. चषक आहे मानाचा आणि पौदकरांचा. ही ट्रॉफी आपण पाहतो, दमदार आमदार ट्रॉफी. शुभम मालुसरे म्हटलं की नक्कीच कॉन्टॅक्ट भरपूर आहेत, कित्येक खेळाडू ओळखतात. तुम्ही उल्लेख केला आंबापाडा टीम ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून आली. एकोणचाळीस धावा, परंतु यावेळेस पंचांचं बोट हवेत आणि परतावं लागेल आणखीन एक फलंदाजाला प्रफुल्ल मते याला तंबूच्या दिशेने. प्रभात मते एकटा लढतोय, एकटा भिडतोय, परंतु साथ कोणाची लाभत नाहीये.
साई समर्थ वानिवली आणि रिसवाडी दोन्ही संघाचा संघाने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सन्माननीय विश्वनाथ भाऊ पटे पाटील थोरवे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल करायचा आहे. याच्यानंतर होणारा सामना असेल साई समर्थ वानिवली आणि रिसवाडी या दोन संघादरम्यान. आमचे पप्पू शेठ थोरवे यांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल करायचा आहे. या दोन्ही कर्णधारांना विनंती आहे टॉस बॉक्समध्ये या.
चला रिसवाडी टीमच्या कॅप्टन या चला. परंतु ऑन हॅट्रिक वरती यावेळेस बॉलर समीर सालके असेल. चौथं षटक, अंतिम षटक तो फेकताय. लगातार दोन बॉल्स वरती दोन विकेट घेतल्यात आणि या धावसंख्येला ब्रेक लागला. घोडीलदेव कसलखंड टीमचा चुकतंय तरी कुठे. आणि आपण जर पाहायला गेलं आता संघर्षाची परिस्थिती, प्रभात मध्ये एकटा लढतोय आणि आपण पाहायला गेलं तुमच्या अंगात जिद्द चिकाटी असेल तर सर्व काही घडतं. इथून सुद्धा अगदी दोन तीन फटके मोठे आले, चांगल्या टोटल पर्यंत पोहोचलं जाईल. निधी इलेव्हन घोडीलदेव कसलखंड टीम.
बघा या ठिकाणी टॉस केला जात आहे. आपण पाहतोय रिसवाडी आणि साई समर्थ वानिवली या दोन संघादरम्यान. आणि आपण जसं आपण शुभमचा या ठिकाणी उल्लेख केला की बरेचसे संघ बरेचसे संघ त्याच्या संपर्कात आहेत, तसेच आपण मी अजित लबडे याचं सुद्धा कौतुक करेन, कारण या टुर्नामेंटमध्ये आतापर्यंत चौथा संघ त्याने पॅक केलाय, पुरस्कृत केलाय. नक्कीच त्यांना सुद्धा धन्यवाद. त्यांचा सुद्धा खूप मोठा या ठिकाणी संपर्क आपण पाहतो क्रिकेटच्या पटलावर.
यस, लेग बायच्या स्वरूपात ही धाव होईल ऑन हॅट्रिक वरती, परंतु हॅट्रिक मिस झाले जरूर. टीम पोहोचेल आता. टीमच्या खात्यामध्ये एक धाव ऍड केली जाईल. स्कोर कार्ड वरती आपण पाहू पाहू शकतो चाळीस धावा धावफलकावरती, loss of four wicket, forty runs, loss of four wicket ही परिस्थिती आहे. किमान मी तर म्हणेन पन्नास हा आकडा आता गाठायचा आहे. खरं तर रेस टीमनं टॉस जिंकला. नेक्स्ट मॅचच्या परंतु आपण स्ट्राईक एंड वरती बॅटर प्रभात मध्ये या बस बेनिफिट आहे घोडील कसलकण टीमकडे. का तो जेवढा स्ट्राईक एंड वरती असेल तेवढा फायदा टीमला असेल. यावरचा बॉल फुल टॉस प्रभात मध्येचा. क्षेत्ररक्षक फक्त पाहतच बसले, पाहण्यापुरतं त्यांच्याकडे काहीच नव्हतं आणि बॉलला पाठवलं पारल स्ट्रोक, तांबडा पांढरा झणझणीत प्रभात व्हावा षटकार मार तू कणकणीत. इंडिव्हिज्युअल तेरा बॉल्स मध्ये त्रेचाळीस इनिंग साकारतो, एकटा लढतो, एकटा भिडतोय. हा डाण्या वाघ आहे कसलकण टीमचा. प्रभात मध्ये नाव टीम पोहोचले सेहेचाळीस अंकावरती, फोर्टी सिक्स. बॅकफुटला जाऊन फिंगर रोल केले होते बॉलवरती. या बॅकफुट पंच दिला क्षेत्ररक्षकासाठी लॉंग चेस आहे. प्रभात मध्ये त्याचा क्लास दाखवतोय आणि या बॉल वरती ठोकतोय आणखीन एक दर्जेदार मास्टर माइंड प्रभात मध्ये जत चौकार. सांघिक अर्धशतक कंप्लीट झालाय. अगदी गोडील देव कसलकण टीमचं. पन्नास धावा धावफलकावरती आणि खेळतोय प्रभात मध्ये. चौदा बॉल सत्तेचाळीस. पहिली अर्धशतक या आमदार ट्रॉफी मधील येईल का ते पाहिलं जाईल. चौदा मध्ये सत्तेचाळीस इंडिव्हिज्युअल योगदान दिलं आणि टीम पन्नास वरती पोहोचवल्या. प्रभातनं समीर सौ समीर चालकी याबस कमबॅक करतील का? चौदा सत्तेचाळीस अर्धशतक पहिलं कंप्लीट होईल का या आमदार ट्रॉफी मध्ये? अंतिम रजनीया प्रभात मध्ये ब्रँड आहे कसलकण गावाचा. वन साइड हिरो एकटा लढतोय मैदानाच्या आतमध्ये समीर. यावरचा बॉल आपण पाहायला गेला, स्कूपचा प्रयत्न होता परंतु यावर स्ट्राईक रोटेटिंगचा प्रयत्न, परंतु यावर वाईटचा इशारा, पंचाचा वाईटचा इशारा आला आणि बॅटर या ठिकाणी यस आउट.